डॉक्टर गिरासेंनी म्हणले मुंडे साहेबांनी प्रेम केलं, मुंडे साहेबांवर प्रेम करणाऱ्या लोकांचा जर आपण एक साठा केला तर एक वेगळा पक्षच उभा राहील. इतकी मोठी ताकद मुंडे साहेबांच्या प्रेम करणाऱ्या लोकांमध्ये आणि एवढी मोठी संख्या आहे. तेच आहे, आहे खरं, अगदी खरं आहे. मुंडे साहेबांवर प्रेम करणारे आणि पर्यायाने माझ्याबरोबर जोडले गेलेले, केवळ मुंडे साहेबांची मुलगी म्हणून मला जोडलं जाऊ शकले नसते लोक. लोक गुणाचा वारसा स्वीकारतात, लोक मुंडे साहेबांच्या गुणांवर प्रेम करतात आणि म्हणून जसं त्यांच्यावर प्रेम करणाऱ्याचा पक्ष उभाच आहे. मुंडे साहेबांनी भारतीय जनता पार्टी पक्षाच्या जन्मापासून काम केलं आणि तो उभा केलेला. आता काल कोणतरी एक नेता म्हणला मला की ताई साहेबांवर एवढे लोक प्रेम करतात, बघा देशपांडे काका, हे देशपांडे हे पण प्रेम करतात ना, काय काय आहे का तसं? ते म्हणे साहेबांवर एवढे लोक प्रेम करतात म्हणे की एक त्यांच्यावर प्रेम करणारे लोक जर मोजले तर एक पक्ष तयार होईल. आता त्याला मी उत्तर देताना म्हणलं हो, साहेबांवर एवढे लोक प्रेम करतात, त्यांनी मोजले तर एक पक्ष तयार होईल, झालाच आहे ना भाजप. अशा अर्थाने मी बोलले. आज ज्या पक्षात जीवनाचा प्रत्येक क्षण घातला, ज्या कमळामध्ये शेवटचा विसावा घेतला, त्या माझ्या बापाविषयी मी असं लगेच एका चॅनलवर पंकजा ताई म्हणलं एक पक्ष स्थापन करणं. आता मी काय वेडी आहे, त्या चॅनलला पण काही कळत नाही. अरे कसं स्थापन करीन, दिल्लीत मोदी आहे, तिथे देवेंद्रजी, वर सत्ता आहे, खाली सत्ता आहे, मी मंत्री आहे, तर मी कशामुळे हे करेन? तुम्हाला नसेल कळत पण मला राजकारण कळतंय ना, माझ्या रक्ताच्या प्रत्येक थेंबात आहे ना ते राजकारण. म्हणजे ज्याचा अर्थ तुम्ही घेता ते नाही, राज जे राजाला शोभेल असं काम करणं म्हणजे राजकारण आहे. असं नाही की आपलं स्वतःच बघायचं, आज ह्याला चांगलं म्हणायचं, उद्या त्याला चांगलं म्हणायचं, आज ह्याच्याबरोबर फोटो काढायचा, उद्या त्याच्याबरोबर फोटो काढायचा, असं नाही. रोज सगळ्या कलरचे गळ्यातले ठेवायचे, आज ह्याचं घालायचं, उद्या त्याचं कलरचं घालायचं, असं नाही राजकारण. इथं नीतिमत्ता आहे, इथे प्रेम आहे, इथे विश्वास आहे आणि इथे लॉयल्टी आहे. म्हणजे काय म्हणायचं त्याला, जी आपण साहेबांच्या प्रती आहे एकनिष्ठता. एक डॉक्टर गिरासे म्हणून आहेत नाशिकमध्ये, त्यांनी माझ्या आधी भाषण केलं आणि ते मला सांगितले की मी किती मुंडे साहेबांवर प्रेम करायचो ताई, मी गुरुमाऊली आणि मुंडे साहेबांना खूप वेळा भेटवायचो आणि त्यांच्यामध्ये प्रेम आहे माझ्यामुळे आणि माझा एक त्याच्यात महत्वाचा रोल आहे. आणि ताई तुम्हाला माहिती आहे का, मुंडे साहेबांवर प्रेम करणारे लोक इतके आहेत की ते जर मोजायला गेलो तर एक पक्ष निर्माण होईल असं ते म्हणाले. त्याच्या उत्तरात मी हो निर्माण झालाच आहे ना, आता हा पक्ष त्यांच्यावर प्रेम करणारे लोक जोडलेच गेले ना पक्षाशी. त्याचा तुम्हाला जसा लावायचा तसा अर्थ कितीही तुम्ही लावला तरी निघणार नाही.
मात्र छगन भुजबळ यांनी म्हटले ओबीसीचा जर स्वतंत्र पक्ष निघत असेल तर चांगलीच गोष्ट आहे.
नाही, मी कोणा दुसऱ्याच्या व्यक्तीवर टिप्पणी करत नाही जोपर्यंत त्याचा माझ्याशी काही कुठल्याही दृष्टीने संबंध येत नाही. असं कोणी म्हणले हे तुम्ही सांगितले नाही, त्याच्यावर विश्वास ठेवून मी उत्तर देऊ शकत नाही.